काका सो चव्हाण चिखलहोळ पंच म्हणून आत या. या maharashtra त एक तगडी कुस्ती सुरुवात होत्या, बघण्यासारखी कुस्ती लागली. सुबोध पाटील हात वरती कर, सैनिक टाकळीचा पोरगा सांगलीला सरळ करतोय हंडे पाटीलला. तसा शिवराम दादाला आहे अभिजित कटकेकर आणि युधिष्ठिर पैलवान हात उपर कीजे. एक तगडी कुस्ती लागत्या. हीच कुस्ती परवा Kolhapur ला झाली होती उत्तमराव पाटील सरांच्या गावाला. आणि त्या पराभवाचे उट्टे परत इथं निघणार का सुबोधच्या मार्फत, याचा फैसला होणार आहे. पाहुण्यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामाला कुस्ती लागली, एक लाख. संदीप मोठे आलेला आहे, हात वरती कर संदीप मोठे, भोसले शाळा सांगली. संग्राम पाटील सेनादर.
ही कुस्ती कैलासवासीय श्रीरंग रामचंद्र शिंदे यांच्या स्मरणार्थ प्रताप रामचंद्र शिंदे, सांगली जिल्हा तालीम संघाचे सरचिटणीस आणि बेनापूर विकास सेवा सोसायटीचे चेअरमन शरद श्रीरंग शिंदे यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामवरती जोडलेले आहे.
संदीप मोठेच्या कुस्तीला दिनकर गायकवाड भलवडी पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. चौदंडी चालू झालेली आहे.
संग्राम संग्राम चलात.
संग्रामाते
संग्राम पाटील चलाकडावरती संदीप मोठे आलेला आहे. ज्या संदीप मोठेनं सिकंदर शेख बरोबर दोन हात केले पुलगावच्या अधिवेशनमध्ये, मातीमधून संदीप आणि सिकंदर शेख अशी कुस्ती आली.
घामाचा
ती गरीबाच्या घरातलं पोरग, बापाचं छत्र हरपलं डोईवरील, आईनं दुसऱ्याच्या बांधाला कष्ट करून सांभाळा. चालू शिजान धूम धडाक्यात गाजवत चालला. जत तालुक्यातला कंठीचा भोसले शाळेला सराव करतो शहाजी नाना पवार पारगावकर यांच्याकडं.
या कुस्तीची देणगीदाते प्रताप रामचंद्र शिंदे, सरचिटणीस सांगली जिल्हा तालीम संघ आणि बेनापूर विकास सेवा सोसायटीचे चेअरमन शरद श्रीरंग शिंदे यांना मी विनंती करतो, आपण आखाड्यावरती येऊन आपल्या डोईवरती मानाचा फेटा बांधून घ्यायचा. कुस्तीला पंच म्हणून मार्केट कमिटीचे संचालक नामांकित पलवान कुस्ती संघटक दिनकर गायकवाड बल्लवडीकर. आता फक्त चार कुस्त्या राहिल्या, चार कुस्त्या राहिल्या.
वेताळ शेळके उर्फ दादा आते बीना कुमार संग्राम पाटील सेनादर आला का? आते संग्राम नाव घेतलं की आत येतोच तो, नाव घेतलं की कीर्ती आहे तुझी. संदीप मोठे आलेला आहे. अण्णानं पाय टाकला, अण्णाना पाय टाकला, बाजूचे जपून बसा.
ओम माने आणि अण्णा यमगर अशी कुस्ती लागलेली आहे.
आणि आक्रमक झाला सुबोध पाटील, कब्जा घेतला सुबोध पाटलाना.
सुभेद इकडं आक्रमक झाला
तशीच कुस्ती आत घ्या.
आणि पलीकडं वाकरीका समाधान अभंगरावचा पट्टा.
वाकरी विजय झाला, कब्जा घेतलेला सुबोध पाटलानं युधिष्ठिरचा. युधिष्ठिर नाव आहे का कुठं आज दाखवाय असं? पाच पांडवातलं नाव ते. प्रत्येक पांडवाला काय तर देवानं देणगी दिली होती. पृथ्वीच्या चार बोट रथ वरती चालायचा युधिष्ठिरचा. सकुल सहदेवला तर भविष्य काळात काय घटना घडणार आहेत त्या दिसायच्या. भीम तर गदायुद्धामध्ये परांगत होता, धनुर्धर अर्जुन, आणि सगळ्यात मोठा दुर्वास ऋषीचा मंत्रानं कुंतीला कर्ण झाला होता. कर्ण एकच्या एकच्या डावावरती अभिजित देवकर, कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुल बेनापूर विजय झाला.
अभिजित अभि
विजयगावचा संपत देवकरांचा चिरंजीव विजय झाला.
संग्राम, संदीप, संदीप चला चल संग्राम, संग्राम चल.
रानवड्याला मारणं तेवढं सोपं नव्ह आणि देवकर पैलवांना ती किमाया केली. या काका या, हा या कुस्तीचे स्पॉन्सर घ्या संदीप मोठेच्या.
नाही, दिनकर गायकवाड पंच आहे तो, स्पॉन्सर स्पॉन्सर घ्या.
ही कुस्ती all India champion, Maharashtra champion कुस्तीतली जादूगार श्रीरंग बाबा रामचंद्र शिंदे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने कुस्ती लावण्यात आलेली आहे. प्रताप रामचंद्र शिंदे सरचिटणीस सांगली जिल्हा तालीम संघ आणि शरद श्रीरंग शिंदे चेअरमन बेनापूर विकास सेवा सोसायटी. या कुस्ती जोडण्यासाठी बाबांचे चिरंजीव सयाजी शिंदे यांना विनंती करतो, आपणही आकड्यावरती या.
आणि बाबांचे बंधू आहेत आत प्रतापराव शिंदे सर, हात वरती करा जरा प्रतापराव शिंदे सर, शिवाजी विद्यापीठाचे माजी डीन आणि सांगली जिल्हा तालीम संघाचे एक अभेद्य भिंत असणारे सरचिटणीस.
संदीप हो संदीप मोठे हात वरती कर, निळ्या लांगीचा दोन्ही पायला काळा निक्या भटलेला भोसले शाळा सांगलीचा आणि संग्राम पाटील Kolhapur.
ज्या संदीप मोठेनं राखेतनं फिनिक्स पक्षी उठावा तसं कामगिरी केलेलं आहे. बाबा मोठे, त्याचा वडील मोठा पैलवान बाबा मोठे.
वेता शेळके आणि बणीकुमार ही कुस्ती एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इनामाच्या आणि याचे देणगीदाते आहेत श्री राजाराम उर्फ राजाभाऊ निवृत्ती शिंदे, विशाल हॉटेल याचे मालक, यश उद्योग समूह, यश हॉटेल, यश फायनान्स, साई कंस्ट्रक्शन यांच्या वतीने कुस्ती एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इनाम. राजाभाऊ शिंदे आपण जय किसन शिंदे आपण आकड्यावरती यायचा, आपल्या डोईवरती मानाचा फेटा बांधला जातोय. देणगी दाते जय किशन शिंदे आणि राजाभाऊ शिंदे.
गोरख वेताळच्या कुस्तीला पंच कोण तात्या?
सुबेद पाटीलनं पकड मजबूत केलेला आहे. काय देख तब्येत,
इराणी घातलेले सुबोध पाटलाना,
हॅलो.
एक लंगी
इराणी एकलंगी म्हणायची त्याला.
पलीकडं सन
सुबोधनं संदीपनं तिकडे हात चालू ठेवलेला आहे.
मयूर
आमशीदा पैलवान आहे समोरचा सेना दलाचा.
मयूरना घुटना ठेवलेला. संदीप देखणी तब्येत लाभल्या. दोन हजार बावीसचं अधिवेशन पहिल्यांदा या पोरांना गाजवलं आणि हे पोरगं प्रकाश झोकात आला. दोन हजार तेवीसच्या कोथरूडच्या अधिवेशनमध्ये दोन कुस्त्या चांगल्या पोरांना काढल्या.
दादा शेळके.
बिन्ना कुमार, चला आत या.
बिना अंदर ये, न थांबणारा बिना न थांबणारा म्हणतो.
जालिंद्र भोसले उपस्थित झालेत नोंदकरजीकर.
आज टक्कर आहे दादा शेळके बार.
हॅलो. पृथ्वीराज पाटील, मंजित खत्री, आपण दोघंही या.
maharashtra केसरी पृथ्वीराज पाटील म्हणजे खत्रे आहे.
छातीचा बोजा पाठीव टाकलेला सुबेद पाटील.
कब्जा घेतलेला आहे संग्राम पाटलानं तिकडं. कुस्तीला घातक पैलवान इकडं सुबोध पाटलाने कब्जा घेतलेला आहे. नागपट्टी लावण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय.
ओ
नागपट्टी डावावरती सुबोध पाटील विजय झाला.
सैनिक टाकळीचं पोरगा
वाटत नाही का घरात का असं असावं? कशी तब्येत आहे बा? बैलगाडीतला बैला रोड पळून येतो तशा तब्येतीचा पोरगा सुबोध पाटील विजय.
वेताळ शेळके दादा चला या आकड्यावरती.
शशुभाऊ, शशुभाऊ,
संग्रामनं कब्जा घेतला होता, निघून जाण्याचा प्रयत्न आहे तो संदीप मोठेचा. गरीबा घरचा पोरगा संदीप मोठे.
शशुभाऊ आत या, कुस्ती लावाय.
ए वेताळ दादा चल ये आकड्यावरती, वेळ लावू नको. आणि
पृथ्वीराज पाटील,
वेताळे दादा या
पृथ्वीराज पाटील, मंजित खत्री, चलात.
किल्ली किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न संदीप मोठेचा आणि यशस्वी झालेला आहे. संग्राम पाटील आणि संदीप मोठे असे आमने सामने, अगदी तुल्यबळ अशी लढत लागलेली आहे. संग्राम अनेकाचा कर्दन काळ आहे, अनेकावरती त्याने विजय मिळवलेला आहे आणि संदीप तर तुफान असा जोड तोडत चाललेला आहे. सांगली जिल्ह्याचं असेच किरण दोन हजार आठ पासून maharashtra केसरीची गदा सांगली जिल्ह्याकडे नाही, याच पोराकडनं ती आशा लाभलेली आहे. आला दात
यो बिना, ज्याला मी बुधगावला बघितलं, अहो कुणाची जोड घावाय तयार नाही असा बिना आत आलेला आहे. टाळ्या जेवढ्या वाजवतील तेवढी कुस्ती चांगली होत्या बरं का. बिना पैलवान सभी ने टालिया किए आपके लिए, कुश्ती आर पार होगी. पच्चीस तारीख को जैसी कुश्ती की ना वैसी कुश्ती होगी आज आपकी.
समोरची जरा बसून घ्या.
दक्षिणी साईडवरती उभा असणारे बसा खाली.
विनंती विनंती म्हणतो, विनंती, घ्या बसून, घ्या बसून.
संदीप मोटेनं पकड मजबूत केलेली आहे.
घर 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 निघून गेला, निघून गेला, निघून गेला. टाळ्या टाळ्या टाळ्या.
दादा शेळके, आपण येणार नसेल तर तसा आम्हाला निरोप द्या. पृथ्वीराज पाटील चलात. मंजित खत्री.
देणगी दाते येऊन इथं उभा आहे. देणगी दाते इथं उभा आहे. पैलवान मित्र चला, आपण उशीर करत आहात. अगदी डोळ्याचं पारणं पेटे चालय. समोरून खेमीची पकड घेतली होती संदीप मोटेनं. पुन्हा मनसोबा बदललेला आहे.
दादा शेळके पहिला पुकार आला. दादा शेळके पाहुणे घ्या, स्पॉन्सर घ्या. तात्या दादा आलेला आहे.
आणि इकडं ओम माने किल्ली तोडून निघाला.
अण्णा यमगरची कुस्ती अगदी
अण्णा यमगार घामच काढला बघा बेनापूरकरांनी.
घोटना ठेवला संदीप मोठेना तिकडं.
राजेंद्र शिंदे तात्याची नजर असे आपला असू नाही तर परक्याचा असो, खट्ट कुस्ती जोडणे का आता
हो, दिनकर गायकवाडनी निर्णय दिला. घुटना डावावरती संदीप मोठे विजय. भोसले शाळा वस्ताद शहाजी नाना पवार यांचा पट्टा विजय झाला.
टाळा तर करा, टाळा तर करा मंडळी, टाळा तर करा. या पोराकडनं फार मोठ्या आशा लाभलेल्या आहे सांगली जिल्ह्याला.